नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या गुरुवारी अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ही अमावस्या आलेली आहे आणि ही अमावस्या मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या आहे. उद्या ज्यांनी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे उद्यापन केले नसेल त्यांनी उद्या उद्यापन हे करायचे आहे. याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिन्यातली ही अमावस्या आहे आणि सर्वात मोठी अमावस्या असल्यामुळे आपल्याला या दिवशी काही सेवा, काही उपाय हे करायचे असतात. याचबरोबर उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. बघा, आपल्याला जर का काही कामामध्ये प्रॉब्लेम असतील, लक्ष्मीबाबत आपले काही प्रश्न असतील, पैसा टिकत नसेल किंवा घराची भरभराटी होत नसेल तर अशा कुठल्याही कुठल्याही गोष्टीसाठी किंवा अडचणीसाठी हा उपाय तुम्ही करू शकतात. तुमच्या घरात एखादी कमवती व्यक्ती असेल त्या व्यक्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरात जर का दोन व्यक्ती कमवणाऱ्या असतील किंवा अधिक व्यक्ती कमवणाऱ्या असतील त्या सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. किंवा मग तुम्ही महिला असाल आणि तुम्ही जर का कमवत असाल, तुम्ही सुद्धा पैसे कमवत असाल तर तुमच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरात कधीही करू शकतात. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा, कधीही तुम्ही उपाय करू शकतात. उपाय करण्यासाठी तुम्ही तुमच्या देवघरासमोर हा उपाय करू शकतात. तुमच्या देवघरात असलेल्या माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्ही हा उपाय करू शकतात. तुम्ही जर का गुरुवारच्या पूजेची मांडणी करणार असाल तर तुम्ही त्या पूजेच्या मांडणीमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ठेवलेली असेल तर त्या मूर्तीसमोर, त्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्ही हा उपाय करू शकतात. यासाठी तुम्हाला मूठभर धणे घ्यायचे आहे. बघा, यासाठी तुम्हाला एका वाटीत धणे घ्यायचे आहे. जी व्यक्ती पैसे कमवते त्या व्यक्तीला तुम्हाला पाटावर बसवायचं आहे. पूर्व पश्चिम तुम्ही तोंड करू शकतात. त्या व्यक्तीला पाटावर बसवायचं आहे. त्या व्यक्तीच्या डोक्यावर टोपी घालायची आहे. स्त्री असेल तर तिने पदर घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला त्या व्यक्तीला ओवाळून घ्यायचं आहे. आता कसं ओवाळायचं हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. अगोदर आपल्याला कुंकू लावायचं, अक्षता लावायच्या आणि दिव्याने आपल्याला ओवाळायचं आहे. त्यानंतर आपल्या हातामध्ये मूठभर धणे घ्यायचे आहे. हे धणे त्या व्यक्तीवरून आपल्याला सात वेळा उतरवायचे आहे. बघा, घड्याळ कसं फिरतं त्या पद्धतीने क्लॉकवाईज आपल्याला सात वेळा हे धणे त्या व्यक्तीवरून उतरवून घ्यायचे आहे. आता जेवढ्या व्यक्ती असतील त्या सर्व व्यक्तींसाठी तुम्ही ह्याच पद्धतीने हातात वेगवेगळे धणे घेऊन तुम्ही ते एका वाटीमध्ये साठवून ठेवू शकतात. बघा, प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला धणे हे वेगळे वेगळे घ्यायचे आहे आणि ते सर्व धणे तुम्ही एका वाटीत जमा करू शकतात. सात वेळा तुम्हाला हे फिरवत असताना श्री महालक्ष्मी देवो नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, सात वेळा तुम्हाला श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर हे धणे तुम्हाला त्या वाटीमध्ये ठेवायचे आहे. आता ही वाटी तुम्हाला तुमच्या माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे. बघा, हे सर्व करत असताना आपल्याला देवीपुढे धूप, दीप, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर बघा आपल्याला एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. हा कपडा आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर किंवा पूजेसमोर बसायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला ह्या वाटीतले सात धणे घ्यायचे आहे. याचबरोबर दोन लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा घेताना ह्या अखंड लवंगा घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला उजव्या मुठीमध्ये ह्या दोन गोष्टी घेतल्यानंतर मूठ आपल्याला बंद करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी नमो नमः तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकतात. त्यानंतर हे धणे, आपल्या हातातले धणे आणि लवंग आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये ठेवायचे आहे. त्याची एक पोटली आपल्याला तयार करायची आहे. त्या पोटलीला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल असेल तर फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. अगरबत्ती, धूप आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर ही पोटली तुम्ही दहा मिनटं तुम्हाला त्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तशीच ठेवायची आहे. यानंतर तुम्ही ही पोटली घेऊन तुमची जिथे तिजोरी असेल, जिथे तुम्ही पैसे ठेवतात त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. यानंतर बघा दुसरा उपाय म्हणजे काय, तर तुम्हाला पिवळ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे. बघा नवा कपडा तुम्हाला पिवळ्या कलरचा घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला थोडेसे धणे टाकायचे आहे. बघा चिमूटभर धणे तुम्हाला टाकायचे आहे. याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. थोडेसे चिमूटभर धणे टाका, दोन लवंगा टाका आणि दोन कापराच्या वड्या टाका. याची पोटली तयार करा. ही पोटली तुम्हाला हातात घेऊन तुम्हाला एकशे आठ वेळा माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. बघा एकशे आठ वेळा शक्य नसेल तर तुम्ही एकवीस वेळा करा, एकावन्न वेळा करा किंवा अकरा वेळा करा. त्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्ही सांगू शकतात. म्हणजे ज्या अडचणीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात ती इच्छा किंवा कामाचे काही प्रश्न असतील किंवा नोकरीचे काही प्रश्न असतील, पैशाच्या बाबतीत काही प्रश्न असतील तर ते तुम्ही ते सांगू शकतात. त्यानंतर तुम्हाला ही पोटली तुमच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूने तुम्हाला लावायची आहे. बघा ही पोटली तुम्हाला अशीच वर्षभर ठेवायची आहे. पुढच्या वर्षी पुन्हा तुम्ही हा उपाय करू शकतात. आधीची पोटली काढून टाकू शकतात आणि दुसरी पोटली तुम्ही तयार करून लावू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला घरामध्ये हे मूठभर धणे या दोन ठिकाणी ठेवायचे आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.